नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर बैलगाडा शर्यत या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये एक अ, मोठं आदत आणि दुसरा मैदान अ, पार पडलं आणि त्या मैदानात सगळ्यात लहान वासरू फायनल साठी पात्र झाला.
गाडी
खूपच छान अशा रीत्या पळाला. तर चला बघूया माहिती. अ, किती महिन्याचं आहे वासरू?
सोळा महिन्याचा वासरू आहे.
अ, किती दिवसापासून चालू केलाय?
चालू काही जास्त दिवसाचं नाही. पहिल्या मैदानाला आम्ही अहिल्यानगरला गेलो होतो शो फेऱ्यासाठी, तिथं पण आम्हाला त्यांना गुलाल दिला दुसऱ्या नंबरचा.
हा
आणि आज पण संभाजीनगरमध्ये तिसरा नंबर करणं म्हणजे लई मोठा आनंद आहे आम्हाला आज.
बघा मित्रांनो, आज सलग दोन मैदानात सोळा महिन्याचं वासरू फायनलला राहते, ही खूप मोठी गोष्ट आहे. काय नावाने पळाली गाडी?
म- मुजीब पठाण, म- मजीद पठाण, बालानगर, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. काय सांगता येईल वासराबद्दल?
वासराबद्दल जे सांगणं आमचं म्हणजे खूप कमी आहे. आम्हाला असं वाटत नव्हता. वासरू आम्ही पंचवीस हजारात घेतलेले. आम्हाला घ्यायच्या टायमालाच असं वाटलं होता की वासरू काहीतरी करण, पण आम्ही त्याला लई लवकर मैदानात काढून घेतला. म्हणजे शो फेरासाठी काढला होता, पण त्याच्यापासून आम्हाला गुलाल दिला. तेव्हापासून आम्ही कंटिन्यू गुलालात आहे. दोन मैदान केलं, दोन्ही मध्ये दुसरा नंबर, तिसरा नंबर केले.
कधी घेतला होता वासरू?
वासरू पाच महिने झालेले वासरू घेऊन.
कुठनं घेतला? कशी झाली खरेदी?
त्या गाडी वाटमध्ये गाडी आली होती एक छोटी, म्हणजे अं, हा त्याच्या गाडीतून आम्ही अं, वासरू घेतला होता. अं, पाच महिने पूर्वी आम्ही घ्यायचं म्हणजे दुसऱ्या घेतलं होतं, त्याच्याकडून आम्ही घेतलेले ते वासरू.
काय बघितलं असं वासरात? का- काय बघून घेतलं नेमकं?
वासरू ज्यावेळेस घेतला होता ना आम्ही, त्यावेळेस त्याच्यात आम्हाला क्वालिटी दिसली होती, त्याच्यामुळे आम्ही वासरू घेतलेले. काहीतरी करण बुवा आमचं नाव म्हणून.
कोणत्या बैलात पळाला आज?
अर्जुन मध्ये.
कसा झाला पायरा कसा?
पैरा त्या दिवशी पण तोच पेरा होता आमचा, दुसरा झाला. आम्हाला असं वाटलं की बैल आम्हाला कुठंतरी गुलालला ठेवतोय. बैल पण चांगला आहे, बैलाला नाव ठेवून काय पाहिजे हे नाही. बैल एकदम आम्हाला म्हणजे अं, ज्यावेळेस आम्हाला कोणी पेरा देत नव्हता, म्हणजे आमचं लहान वासरू होता, त्या टायमाला आम्हाला बैल दिला. त्याचे पण खूप खूप धन्यवाद आमच्याकडून. त्यांच्याबद्दल, त्यांच्यामुळं आम्ही आज गुलालामध्ये आहे.
कोणता बैल होता याच्याकडे?
अर्जुन, अर्जुन.
कोणत्या गावाचा, कुठला?
श्यामवाडीचा अर्जुन.
श्यामवाडीचा अर्जुन.
हा.
आज सलग दोन मैदानात फायनलला राहणं मित्रांनो खूप मोठी गोष्ट आहे. आज एवढ्या कमी वयात आणि मालकाचं धाडस बघा. आज छत्रपती संभाजीनगर हे नाव खूप मोठं आणि छत्रपती संभाजीनगर मध्ये मैदान होत आहे आणि सगळ्या टॉपच्या बैलांमध्ये पळून आज फायनलला राहिलाय, खूप मोठी गोष्ट आहे. कसा आहे आनंद? काय काय सांग?
खूप आनंद आहे आम्हाला आज, एकदम व्यवस्थित आनंद आहे. म्हणजे आम्हाला असं वाटलं नव्हतं की आज आम्ही फायनलला राहू. आमची सेमीची अपेक्षा होती, कारण आम्हाला गटला लई मोठी गाडी लागलेली होती.
हो.
त्याच्यामुळे आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही फायनल पर्यंत जाऊ, पण आमच्या वासरानं आमचं नाव करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.
कोण होता जॉकी? कोणी गाडी पळवली आज?
जॉकी समीर काय नाव आहे त्याचं?
समीर ड्रायव्हर,
समीर ड्रायव्हर, बालानगर, आमच्या घरचा ड्रायव्हर आहे.
घरचा ड्रायव्हर आहे. बघा मित्रांनो, घरचा साज पळाला, घरचा ड्रायव्हर. बघूया ड्रायव्हरची काय प्रतिक्रिया आहे. अं, बघा मित्रांनो, समीर ड्रायव्हर आपल्या सोबत आहेत. कशी पळाली गाडी आज?
गाडी नंबर एक पळाली.
तिन्ही फेरे हाकली तुम्ही, कसा काय सांगता येईल वासराबद्दल? कसा पळ,
वासराबद्दल म्हणजे त्यांना जितकं समजा आम्हाला समजा असं काय वाटलं नव्हतं का वासरू एवढं करून देईन म्हणून, पण आज त्यांना करून दिलंय. तिन्ही फेरायला वासरू चांगलं पळालाय.
आज कशी पळायची वैशिष्ट्य वगैरे कशी वासराची?
काय आहे आता ते कंटिन्यूच समजा जे पहिल्या गटाला जी गाडी पळाली तिन्ही फेरे गाडी तशीच उडाली, त्याच्यामुळे तिन्ही फेऱ्यासारखी गाडी पळाली.
तीन फेरे सारखी गाडी पळाली. कोण होता सुट्टी मेकर वगैरे, कोणी कोणी गाडी?
सुट्टी मेकर आमचे घरचेच आहे सगळ्या.
सगळं घरचा साज. आज वासरांनी अं, तुम्हाला कुठंतरी वरच्या लेवलला नेऊन ठेवलंय.
चलो.
काय सांगता येईल? काय क-
काय आता आम्हाला त्याच्याबद्दल जितकं सांगितलं तितकं कमीच आहे आज. म्हणजे लय मोठं असं लय मोठं घडवून दिलं त्यांना आज,
खूप नाव मोठं केलंय.
लय मोठं नाव केलं त्यांना.
कोण आहे मालक? मालकाचं काय नाव?
मस्जिद पठाण.
बघा मित्रांनो, आज अं, गाडी पळाली मालकाच्या नावाने, मस्जिद पठाण, मस्जिद पठाण बालानगर, सोन्या ग्रुप बालानगर अं, या नावाने गाडी पळाली आणि गाडीनं गुलाल केला. आज अं, आसरा माता केसरी छत्रपती संभाजीनगर मध्ये पहिलाच आदत आणि दुसरा मैदान झालं आणि त्या मैदानात आपलं नाव अं, उंचावलं वासरांनी. काय सांगता येईल आपल्या वासराबद्दल?
वासराचं सांगायला त्याच्यासाठी चांगलं म्हणजे जितकं सांगितलं तितकं कमी. आम्हाला असं वाटत नव्हतं वासरू एवढा लवकर आमचं एवढं मोठं नाव करेल. आणि आज जे मैदान आहे एवढं मोठं मैदान आहे, तर आम्ही त्याला आज फक्त म्हणलं आज गट निघलं तर आपला फायनल झालं. आम्ही फक्त गटाच्या आशेने आलतो करू, पण तिने आम्हाला आज फायनल पात्र केलं आणि फायनल मध्ये तिसरा नंबर म्हणजे दुसऱ्यात मैदान असून तिने तिसरा नंबर करून दिला. त्याच्यात जल्लोष आज तो लईच म्हणजे अलग आहे असं, तर त्याच्यावर जेवढं त्याचं म्हणा तेवढं कमी आहे.
कसा आहे जल्लोष आज, कसा आहे आनंद?
तर आम्हाला असं वाटलं नव्हतं का बाबा वासरू आपला एवढा मोठा नाव करेल इतक्या लवकर.
आज मोठ आज मोठे मोठे पैरे जुळले होते आणि मोठ्या मोठ्या गाड्या, नामांकित गाड्या आज पळाल्या आणि त्या गाड्यात राहणं म्हणजे छोटी गोष्ट नाही.
नाही, वासरू आमचं पळत, वासराबद्दल काही विषयच नाही, पण जे आम्हाला नाही वाटलं का एवढ्या टॉपच्या गाड्याला आपण घासू शकतो का किंवा एवढा जवळचा नंबर करू शकतो, त्याच्यात आम्हाला त्याने लय आज आज आगळा वे- आगळाच आहे थोडा आनंद जे आहे आज थोडा आगळा आहे, आगळा वेगळाच आनंद आहे. त्याने लय भारी काम करून दिला आपल्याला.
खूपच सुंदर रित्या असं नियोजन केलं आणि सलग दोन मैदानात वासरू गट काढावं किंवा चेक करण्यासाठी नेलं आणि फायनलला राहिला. मालकाचा आनंद खूप आज गगनात मावाना. अं, घरच्यांच्या कशा प्रतिक्रिया असतात?
आज बैल मैदानात पळायला गेला.
अजून घरच्याला तर काही माहित पण नाही, सांगितलं पण नाही.
हा,
अजून इकडंच आहे मी तर काय इकडं थोडा याच्यात त्याच्यामुळे सांगितलं नाही.
कसा राहील आज घरी जल्लोष वगैरे?
नाही, घरी तर जल्लोष आमची गाडी ना कंटिन्यू गुलालात राहतीच. आमचा दुसरा बाकी म्हणून तिची गाडी कंटिन्यू गुलालात राहतीच आमची. पण आज त्याची थोडंफार से- गटाला थोडं मा- मार खाल्ली गाडी, दोन नंबरला उतरली, त्याच्यामुळे तिची जागाही नाही भरून काढली. आम्हाला त्याचा काही हे नाही, तिची बी गाडी चांगलीच पळली, पण तिची जागाही नाही भरून काढली.
दावणीचा गुणच सांगता येईल काय?
हो, दावणीचा गुणच सांगता येईल आमचा.
किती वर्षापासून गाडा पळवताय?
एक दहा वर्षापासून.
किती गुलाल सांगता येईल?
गुलाल तर आता भरपूर झालेले, तसे मस्त नाही यायचे असे एवढे गुलाल झालेले आपले. तसे तीन फेऱ्याचं मैदान आता आपल्याकडे तर पहिले चालू होत नाही, आपण तिकडे जात बी नाही, आपल्या भागातच खेळतो जास्त करून.
हा,
पण बिंजोडचे भरपूर गुलाल आहे मग आपले. बिंजोड मध्ये मग बिंजोडचे किंगच आहे आपण. बिंजोडचं जास्त आवड आहे आपल्याला. पण आता तीन फेऱ्या झाला, त्याच्यामध्ये आपल्याला जास्त लागायला लागला आता.
आज हे वासरू पळतंय. याच्या पहिले पण अं, बक्या नावाचं वासरू नाव खूप अं, मोठं केलं.
हो.
आज अं, एक चांगल्या लेवलचं पद मिळालं या बैलगाडी क्षेत्रात.
हो,
आनंद खूप मोठा आहे.
खूप मोठा आनंद आहे आजचा.
चला, शुभेच्छा तुम्हाला. अशाच इथून पुढे तुमचा गुलाल कायम राहो.
ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे.
धन्यवाद.